ॲक्च्युली मला थोडंसं बोलायचं होतं, खूप दिवस झाले बोला बोला म्हणलं आता या विषयावर तू बोललं पाहिजे. अं, मला खूप जण म्हणतो जेव्हा पण तू कुठे जातोस तर तू अं, देवाच्या ठिकाणी गेला देवाचं नाव का नाही घेत. तर मला असं वाटतं की आपण फक्त व्हिडिओपुरतं नाव घेणं हे मला योग्य वाटत नाही. अं, मित्रमंडळी जे यूट्यूबर आहेत, जसं की गाडी स्टार्ट केली की ते अं, श्री स्वामी समर्थांचं नाव घेतात किंवा अजून कुठल्या पांडुरंगाचं नाव घेतात. नुक नुसतं फक्त व्हिडिओ वायरल होण्यासाठी अं, देवांची नावं घेतात. पण मला असं वाटत नाही की मी माझ्या व्हिडिओमध्ये बोला. तसं रिझन म्हणजे की आपण फक्त व्हिडिओपुरतं बोलतो आपण, पण रियालिटीमध्ये आपण तेवढं बोलतो का? किंवा आपण जय श्रीराम बोलतो का? किंवा श्री स्वामी समर्थ असं कोण भेटलं तर बोलतो का? दहापैकी एक जण असेल तुम्हाला असं भेटेल की तो प्रत्येक क्षणी ते गोष्ट बोलतो. पण फक्त व्हिडिओपुरतं बोलायचं म्हटलं तर अं, हे पटत नाही, कारण की हे फेक वाटतं मला, फेक रियालिटी आहे. नुक नुसतं फक्त व्हिडिओ वायरल होण्यासाठी अं, देवांची नावं घेतात आणि हे मला अं, योग्य वाटत नाही, म्हणून मी अं, माझ्या व्हिडिओमध्ये कधीच बोलत नाही.